नमस्कार मंडळी, ॲडव्हेंचर कलाकार मध्ये मी आदेश राव तुमचं सर्वांचं स्वागत करतो. चला
कुठं? Hello friends, so this is Saurabh. Welcome to this channel. I hope you guys are doing well. So friends, आज आपण चाललोय रोहिडा किल्ल्यावरती. rohida killa हा लाल माती किंवा लाल कलरसाठी ओळखला जाणार आहे, कारण संस्कृतमध्ये रोहितचा अर्थ लाल असतो, त्यामुळे लाल कलरचा किल्ला किंवा लाल रंग असणारा किल्ला म्हणून या किल्ल्याची ओळख आहे. आणि त्याचं नंतर नाव शिवाजी महाराजांच्या काळात किंवा महाराजांनी विचित्रगड, म्हणजेच विचित्र का तर विचित्र ह्या अर्थाने की तो दिसायला खूप सुंदर आहे, त्याचा रंग आणि त्याच्या आजूबाजूच्या सौंदर्यामुळे त्याला तो विचित्र वाटायचा की इतका मादक आहे की कोणीही त्याला आरामात भुलून पडेल. सो या तसाच हा काहीसा किल्ला आहे. वरती जाऊन एक्सप्लोअर करूयाच की नक्की काय काय कसं कसं दिसतंय किंवा काय काय असणार आहे वरती. तर मंडळी, हा किल्ला साधारण इसवी सन 1600 साली बांधला गेलेला होता. हा किल्ला यादवकालीन आहे, आदिलशाहीच्या ताब्यात होता. त्यानंतर शिवाजी महाराजांनी जिंकला आणि त्यानंतर त्याचं नाव बदललं गेलं विचित्रगड म्हणून. इथं आपण पाहू शकता गणेश दरवाजा म्हणतात ह्या भागाला. इथे गणपतीच्या दोन्ही बाजूला तुम्ही सोंड किंवा हत्तीचा आकार पाहू शकता. इथे फारसी भाषेमध्ये म्हणजे पर्शियन भाषेमध्ये शिलालेख लिहिला आहे. तसंच इथे I hope तुम्हाला दिसतंय, इथे मराठी भाषेमध्ये शिलालेख लिहिला आहे आणि ही त्याची अशी एंट्री आहे. मास्क कुठे आहे तुमचा?
अरे असं काय विचारायचं नसतं.
आहे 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 आमच्याकडे, पण आम्ही किल्ला चढताना घालत नाही.
किल्ला चढताना मास्क हे सांग तुझ्या ब्लॉगमध्ये, किल्ला चढताना मास्क घालू नका, कारण की त्याच्यामुळे ऑक्सिजन कमी
ऑक्सिजन कमी पडतो.
करेक्ट.
पडतं.
राईट. सो नाव काय तुमचं?
रोहन.
तुमचं?
शरयू.
आणि तुम्ही इथे काय करत आहात?
<laughs> मी गेले मग 3 वर्षापूर्वी रोहिडावर आलो होतो, पण नंतर मला असं आठवेना झालं. आता काल परवा मी विचार करत होतो रोहिडावर आपण गेलो पण रस्ता काही आठवेना, विसरल्यासारखं झालं होतं. ट्रॅव्हल इन्स्टेड नावाचं आमचं चॅनल आहे आणि आम्ही जनरली पुण्याच्या आजूबाजूचे जे किल्ले आहेत हे एक्सप्लोअर करून ते त्यांची माहिती वगैरे थोडीफार लोकांना देण्याचा प्रयत्न करतो.
आणि ट्रॅव्हल इन्स्टेटच्या बाबतीत म्हणाल तर आम्ही दोघांनी एक वर्ष पूर्ण इंडिया ट्रॅव्हल केलं आहे कंटिन्युअसली. म्हणजे एकदा आम्ही पुण्यातनं निघालो ते एक वर्षांनी घरी आलो आहे परत असं. आणि <laughs> पूर्ण 29 स्टेट्स आम्ही ट्रॅव्हल केले आहेत.
हो,
आणि
ऐकताय का? हे पुणेकर करू शकतात हा?
365 days, 29 states, 40,000 kilometers in one life.
Exactly. काही लागत नाही, काहीही लागत नाही. मलाही आत्ताच कळालंय, मीही निघणार आहे. तुम्ही येताय ना? हा part maybe I am not sure, हा पार्ट मे बी टेहळणीसाठी वापरला जात असेल, कारण इकडनं बराचसा भाग खालचा दिसतोय आणि एकदम असा चोरवाट किंवा टॉयलेटही असू शकतं, कारण अशाच प्रकारचं टॉयलेट, बट नाही ते तर भांडं नाहीये, अशा प्रकारचं टॉयलेट आपल्याला लोहगडावरती दिसलं होतं. सो किल्ल्यावरती तुम्हाला पाहण्यासाठी काय आहे, तर किल्ल्यावरती पाहण्यासाठी तुम्हाला बुरुज आहेत ज्यांची चांगली चांगली सुंदर सुंदर नावं आहेत. प्लस भोर खोऱ्यातला हा किल्ला आणि भोर खोऱ्यामध्ये बरेच किल्ले आहेत, त्यातलाच हा एक किल्ला आहे. आणि ह्या किल्ल्याचं विशिष्ट असं काही नाही, बट इथलं वातावरण म्हणजे मी आत्तापर्यंत जितक्याही वेळा पाहिलंय, हा किल्ला काही ना काहीतरी खूप सुंदर सुंदर देत असतो, खूप सुंदर सुंदर व्हिज्युअल्स.
याचे किल्लेदार पहिले कृष्णाजी बांदल होते. त्यावेळेला हा मुघलांच्या ताब्यात हा किल्ला होता. ज्यावेळेला राजे इथं त्यांना भेटाय बोलावले त्यावेळेला ते बोलले तुम्ही भेटाया. मग त्यावेळेला इथं भेटाय बोलावलं, त्यांना सगळा कारभार इथला विचित्र वाटला. बाजीप्रभू देशपांडे, खोपडे, कान्होजी येते हे सगळे त्यांना ते सगळा कारभार विचित्र, मग त्यांना इथं मारले गेले. आणि मग 1656ला हा किल्ला जिंकला परत महाराजांना, त्यांना मग त्यांच्या मुलाला ती गादी दिली. आणि मग पुन्हा त्यांच्या मुलाने चालत मग हे सगळे संगडे घेऊन मग रायरेश्वरात शपथ घेतली. या किल्ल्याला 7 बुरुज आहेत. पहिला बुरुज सर्जा बुरुज, वाघजाई बुरुज, पाटणे बुरुज, दामगुडे बुरुज, शिरोली बुरुज आणि फत्ते बुरुज. यात 14 पाण्याचे टाके, एक चुन्याची गाणी आणि 2 पिण्याचे बारमाही पाणी पिण्याचे म्हणजे 2 टाके बोरे टाके आहेत. इथं काळभैरवनाथाचे मंदिर आहे रोहिड म्हणलं म्हणजे. आणि पूर्वीचे असे घरे पडझडीमध्ये असे 140 असे आहे त्या किल्ल्यावरती.
माझे नाव शंकर धावले, एकनाथ ओंबळे आणि तारक मानकर असे आम्ही या किल्ल्याची देखभाल करतो. इथं म्हणजे झाडांना पाणी घालणे, येणाऱ्या पर्यटकांचे मार्गदर्शन करणे, त्यांची नोंद घेणे.
इथं हनुमानाचं मंदिर जे मला येताना नोटीस झालं आहे. मित्रांनो, एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की ह्या किल्ल्यावरनं बरेच किल्ले दिसतात आणि मी आत्ता थोडाफार रिसर्च केल्यानंतर मलाही ते थोडंफार जाणवलं, कारण मला एक फोटो पण दिसला. मी त्याचा रेफरन्सनी तुम्हाला एक समजावण्याचा प्रयत्न करतो की ते अगदीच कसं दिसतं. सो जो हा बारका डोंगर दिसतो त्या मागचा एक मोठा डोंगर दिसतोय, तो आहे रायरेश्वरचा डोंगर. त्याच्यानंतर ते दोन असे डोंगर दिसत आहेत तुम्हाला, सो तो केंजळगड आहे. आणि बरोबर हा भी दिसतोय, त्याच्या मागे जे प्लेन असं दिसतंय तो कमलगड आहे. आणि ही जी डोंगर रांग दिसतीये ही कंप्लीट महादेव डोंगर रांग आहे. तर मंडळी, परतीचा प्रवास चालू झाला आणि I hope पुरेपूर माहिती देण्याचा प्रयत्न तर केला आहे मी. तुम्हाला जर माहिती आवडली असेल, तुम्हाला जर हा ओव्हरऑल व्लॉग किंवा हा ओव्हरऑल ट्रॅव्हल आवडला असेल, त्यातली माणसं आवडले असतील तर नक्कीच आत्ताच्या आत्ता लाईक बटन दाबा. आणि दुसरी गोष्ट अशी की सबस्क्राईब करायला विसरू नका यार. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असंच प्रेम पसरवत राहा. टाटा.